वटपौर्णिमेची आरती.
आरती वडराजा. सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा, दयावंत यमदुजा. आरती वडराजा. अश्वपती पुसता झाला, नारद सांगता ती तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला. आणखी वरवरी बाळे, मनी निश्चय जो केला. आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी, करती पूजन वडाशी, त्रिरात व्रत करुनिया, जिंकी तू सत्यवंताशी. आरती वडराजा. स्वर्गावारी जाऊनिया, अग्निखांब कचळीला, धर्मराजा उचकला, हत्या घालील जीवाला. येई गे पतिव्रते, पती नेई गे आपुला. आरती वडराजा. जाऊनिया यमापाशी, मागतसे आपला पती, चारी वर देऊनिया, दयावंता द्यावा पती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती, ऐकुनी ज्या नारी, तुझे व्रत आचरती, तुझे भुवने पावती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी स्तुती, त्रिभुवनी ज्या करीती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया, आणिला आपला पती, अभय देऊनिया, पतिव्रते तारी त्यासी. आरती वडराजा. सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा, दयावंत यमदुजा. आरती वडराजा. सती सावित्री माता की जय.